हा ऊसतोड काम करा, अंगावर फाट्यावर ना Satara
अरे जाळ त्याला तुम्ही गोल धरायला लागतं, असं खालनं धरायला लागतं. कुठं
वाडीच्या अलीकडे Phadtarwadi Phadtarwadi ना अंगापूर फाट्याच्या मध्ये.
ए थांबा, त्याला एक एक फटका दिला का नाही ते बेशीत पडला बाई, असं करा.
अरे सरळ करायचं, सरळ क्या
Satara रोड अंगापूर फाट्यापासून. हा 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 अर्धा किलोमीटर.
उभा करा, उभा
थांबा, लक्ष दे.
दुसरी इकडून घ्या.
हो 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 ती जाळच टाकायचं चाललंय, त्यामुळे कालवा चाललाय. चालतंय.
अरे फिरतंय म्हणजे तिडच काढले नाही त्याचे.
त्याला एक फटका जर टाकला मागणं बेसून पडत का?
तरी का
कुत्रेवाणी गाव गाव करतोय.
दिसतोय का?
तर पेशंट गोपाल ठाकरे नावाचा पेशंट होता, वय असेल वीस ते पंचवीसच्या मध्ये. आणि मी पेशंट बघितला आणि मला बघितल्या बघितल्याच कळालं की हे हे जे आहे, म्हणजे थोडं तपासलं आणि कळालं की हे जे आहे हे रेबीज तर नक्कीच नाही आहे. हां, आणि मग मला त्याच्या मित्रमंडळींनी सांगितलं की त्याला त्याचा असं थोडा स्वभाव बदललेला, त्यांच्या त्यांना असं वाटत होतं की त्याला फिटेचा आजार आहे, हे फिटचा प्रकार आहे. आणि मग अजून मी विचारलं तसं मला कळालं की ते गावकऱ्यांनी वगैरे जरा त्याला म्हणजे दोऱ्यांनी वगैरे पकडलेला, नेट जाळ्या टाकलेल्या, थोडासा मारलाही असेल आता कोणास ठाऊक. हां, आणि तसा आले आणलेला. आणि जेव्हा विचारलं तेव्हा बघितलं तर काय म्हणजे काय कुठलं जनावर चावलं नव्हतं, तशी काय कोणी हिस्ट्री वगैरे काय दिली नाही. अंगावर पण मी पहिले सगळे कपडे उतारून हेड टू टो एक्झामिनेशन करायला लावलं, त्यावर पण कुठं काय म्हणजे चावण्याचे वगैरे काय लक्षणं किंवा काही छोटी मोठी जखमसुद्धा काय नव्हती.
सर, गावामध्ये हे सांगितले जात होतं की एक महिन्यापूर्वी साधारणपणे त्याला डॉग बाईट झालेलं आहे, तर तुमच्या परीक्षणामध्ये तसं काय आढळलंय का?
आमच्या परीक्षणामध्ये तर मी जेवढं तपासलं हात पाय आणि छाती वगैरे, तर तिथं कुठं डॉग बाईटची वगैरे काय मला जखम वगैरे सापडली नाही व पेशंटनी पण तसं काय बोललं नाही की मला असं कुत्रं वगैरे चावलेलं.
त्याच्या आधी कधी झालं होतं त्याला असं प्रॉब्लेम?
हां.
कधी झालं होतं?
तिसरा वरीसला.
तिसरं वर्ष, तीन वर्षापूर्वी असं झालं होतं.
हां. हां.
मग त्यावेळी डॉक्टरला दाखवलं होतं?
नाही.
नाही दाखवलं का?
नाही.
अं, त्याच्यानंतर परत कधी असं झालंय काय?
नाही, मग आता झालं.
आत्ता आत्ता झालं का?
हां.
मग असं ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस डॉक्टरांनी काय बोललं होतं का? कुणाला दाखवलं किंवा काय असं?
हां, त्या कुठं दुसरी जागा घेऊन गेला होता.
दुसरी जागा घेऊन गेलं.
हां, मग ताव वगैरे होणार.
हां.
सुया गोया टोचून मग आणला होता.
सोया टोचून आणलं होतं त्यावेळेस.
हां.
मग त्याच्यानंतर आत्ता झालं परत?
हां.
त्याच्या काही गोळ्या वगैरे चालू होत्या अगोदर?
नाही का, या दुसरी जाग घेऊन गेला ना, तिकडं ज्या गोया आहे.
हां, डॉक्टरने दाखवलं तर सोया टोचलेलं आहे त्याला.
हां.
तुमचं गाव कोणतं आणि तुम्ही इथं कसं काय कशासाठी आलाय?
ऊस तोडायला.
कुठं काम चालू आहे तुमचं आता?
आता इकडं कोणता गाव आहे ते मुकडदम.
तुमचं गाव कुठलं?
आमना नंदुरबार शहादा.
नंदुरबार.
हां, जिल्हा.
नंदुरबार जिल्हा,
तालुका शहादा.
मग हा
शहादा तालुका.
हं.
फडतरवाडीमध्ये काय करत होता? ज्या गावामध्ये आता घटना घडली ती तिथं तो काय करत होता?
हा, ऊस तोडायला गेलं होतं.